गॅरंटेड उत्पादन मिळणारी पिकं आपण वेगवेगळ्या प्रकारची केलीत.
हां हां आणि
ते 400 रोपं आहे ती काश्मीरी बॉल सुंदरी पेढा, 100 रोपं आहे ती ॲपल आणि 600 रोपं 5 एकर 4.5-5 एकरात 600 रोपं फक्त आपली हे नट म्हणून आहे व्हरायटी. ते पीक चांगलं आणतोय म्हणजे अडाणी माणूस सुद्धा शेतीमध्ये बुद्धिवान आहे.
हं, हं, हं. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला तालुक्यातील बलवडी या ठिकाणी आलेलो आहे. तर तुम्ही मागे हा प्लॉट बोरीचा प्लॉट आहे. तर मित्रांनो, या शेतकऱ्याने तीन व्हरायटीची यात लागवड केलेली आहे. ॲपल बोर असेल, बॉल सुंदरी आणि चेकनट असे तीन व्हरायटीची यांनी लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, याची लागवडीपासूनची संपूर्ण माहिती उत्पादनापर्यंतची आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय द्या.
मी विजयकुमार महादेव शिंदे, मुक्काम पोस्ट बलवडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
आपला आता ही किती प्लॉट आहे बोरीचा?
आपले एक 7 एकर बोर आहे.
7 एकर.
हां, त्यामध्ये एक 400 झाडं आहेत ती काश्मीरी जे बॉल सुंदरी पेळा आणि 100 झाडं आहेत ती ॲपल बेर आणि बाकीचं ते 18 बाय 18वर आहे ती ते चेकनट म्हणून एक नवीन व्हरायटी आहे. अशा तिन्ही बोराचं जे आहे ते आपण लागवड केलेली आहे.
तर आता बघायला गेलं तर शेतकरी काय करते, ते एकाच व्हरायटीची बोर लागवड करते ते. तर तुम्ही तीन व्हरायटी अशा म्हणजे वेगवेगळे लागवड करण्याचं काय कारण आहे?
तीन व्हरायटीमध्ये काय झालं आहे ॲक्च्युली, व्हरायटी मी ॲपल लावणार होतो. ॲपल लावणार आणि चेकनट ही मी लावायचं ठरवलेलं होतं. चेकनट लावताना ह्याला 2-3 वर्ष चेकनटचं सुरुवात व्हायला लागते. म्हणजे पहिल्यांदा आंबट बोर लावावं लागते रोप, पुन्हा त्याच्यावर डोळं भरणं. मग डोळं ही लांब आणायला लागत होतं, मग खंडाळी पापरी इकडून डोळा आणायचा. मग पहिल्या वर्षी लावलं, पहिल्या वर्षी आपली 600 झाडातली 300 झाडं सक्सेस झाली. पुन्हा दुसऱ्या वर्षी डोळा आपल्यात तयार झालं, त्या 300 मध्ये 200 सक्सेस झाली. आणि अजून हे चौथ्या वर्षी म्हणजे येणाऱ्या वर्षी जे आपण भरणार आहे डोळं, ती 100 बोट डोळं राहिले. म्हणजे ह्याला लॉंग पिरियड आहे. बोर लहान असल्यामुळं येचण्याचा प्रॉब्लेम आहे, पण दर मात्र त्याला गॅरंटेड आहे. मग आपल्याला बोराचं लावण्याचा एवढाच हेतू की बाबा त्या बोरामध्ये गॅरंटेड पैसे आहेत हां, मग आपण ॲपल बोर लावायला म्हणून आणलं, पण त्या नर्सरीवाल्यानं चुकून आपणाला काश्मीरी बॉल सुंदरीचं दिलं.
चेकनटमध्ये.
मग त्यामुळं आपण काय केलं, मागच्या वर्षी लागण केल्यानंतर ह्या बोरातल्या माहितीच्या लोकांना आणल्यावर मी म्हणलं काय रोपच आपणाला वेगळी दिलेत, तर आपण बघूया म्हणले. मग त्या रोपाला आलेली फळं बघितल्यानंतर काश्मीरी जी बोर आहे ते चवीला अतिशय चांगलं आहे, मार्केट बी त्याचं चांगलं आहे. ॲपल हे मोठं आहे, थोडं चवीला हे आहे, मार्केट थोडं त्याचं कमी आहे. मग ती 100 बोराची झाडं ही ह्याच्यामध्ये मिक्स आहे ती 500 रोपात, 400 हे आणि 100 ती, अशा पद्धतीनं मला काश्मीरी जी बॉल सुंदरी पेढा आहे ते ॲपलपेक्षा चांगली व्हरायटी वाटते आणि त्यालाही 40, 45, 50 पर्यंत रेट हातात येतोय.
म्हणजे ऍपल पेक्षा तुम्हाला बॉल सुंदरी व्हरायटी बरी वाटते?
हा, बॉल सुंदरी व्हरायटी म्हणजे बरी वाटते.
तरी म्हणजे
ऍपलचा अवरेज बी जादा आहे, ॲपल बाद म्हणत नाही मी. ऍपलला अवरेज जादा आहे, ऍपल बोराची साईज मोठी आहे, अवरेजमुळे ते परवडते आणि काश्मीर बॉल सुंदरी परवडते. म्हणजे ज्याचा त्याचा लावणाऱ्याचा हेतू वेगवेगळा आहे, त्या हेतूप्रमाणे ते चाललेले आहेत.
आता तुमची कुठल्या कुठल्या व्हरायटीची किती किती रोप आहेत आता?
माझी 400 रोप आहे ती काश्मीरी बॉल सुंदरी पेढा, 100 रोप आहे ती ॲपल आणि 600 रोपं 5 एकर 4.5-5 एकरात 600 रोपं फक्त आपली ही आहे ती चेकनट म्हणून आहे व्हरायटी ती.
म्हणजे चेकनटची जास्त लागवड केली आहे तुम्ही?
600 रोप आहे ती, त्यामुळे त्याचं अंतर जास्त आहे, 18 बाय 18वर आहे, 16 बाय 16वर आहे, असं जास्त अंतर असल्यामुळे रोपांची संख्या कमी बसलेली आहे.
लागवड करताना कशी लागवड केली पाहिजे, लागवडीविषयी ह्याची थोडी माहिती सांगा की.
लागवड करताना तुम्हाला जे ॲपलचं असेल किंवा बॉल सुंदरीचं, काश्मीरीचं बॉल सुंदरीचं असेल, हे तुम्हाला कलम भरलेली रोपं मिळतात. पण चेकनटचं तुम्हाला कलम भरलेली रोपं मिळत नाही. तुम्हाला आंबट रोप लावायचं आणि त्याचं डोळं भरायचं. त्यामुळे ही रोपं लावली हा का वर्षभरात धरायला चांगलं, जर एक वर्षभर सांभाळलं तर दुसऱ्या वर्षाचं पीक 100% मिळते. त्यामुळं आपली मागच्या वर्षीची ट्रायलवर होती, म्हणजे 5-6 महिने झालं लावून त्याला बी 4-2 फळं किलो 2 किलो आलती. ह्या वर्षी आपण चांगल्या पद्धतीने ह्याच्याकडे लक्ष दिलं, ह्याचं खताचं ती व्यवस्थापन चांगलं केलं, पाण्याचं व्यवस्थापन चांगलं केलं आणि हे आता पहिलं पीक आहे आपलं.
म्हणजे तिन्ही पण व्हरायटी तुमचं पहिलंच पीक?
पहिलं पीक तिन्ही पण.
तिन्ही पण व्हरायटीचं. तर तिन्ही व्हरायटीचा पहिल्या पिकाला जर विचार केला तर तुम्हाला जास्त उत्पादन कुठल्या व्हरायटीतनं निघालं?
नाही, पहिल्या पिकाला जर म्हणलं तर काश्मीरी बॉल सुंदरी आणि ॲपलमधनं उत्पादन निघतेच, कारण ही जी व्हरायटी आहे ती डायरेक्ट डोळं भरलेली रोपं लावलीत आणि ती व्हरायटी आहे ती आंबट भरून डोळं भरलेत. मग त्याचा थोडासा उत्पादन देण्याचा पिरियड लांब आहे. ही 3-4 वर्षानंतर 5 वर्षानंतर भरपूर उत्पादन देते. त्याला ज्या शेतकऱ्याला थांबायची तयारी आहे त्यानं ती चेकनट लाव, ह्याचं लगेच वर्ष दीड वर्षात आता समजा आपण आता लावली तर पुढल्या वर्षी आपण ह्याची छाटणी केली तर अतिशय चांगल्या पद्धतीची खोड तयार होते आणि ह्या पद्धतीने झाडं तयार होते.
ह्या तिन्हीच्या लागवडीत काय बदल आहे का व्यवस्थापनात, लागवडीत काय?
बोरा लागवड व्यवस्थापनात काहीच बदल नाही. खतं प्रत्येकाला घालावं लागते, डोस द्यावा लागते, 15 दिवसातनं फवारणी आळीची ती घ्यावी लागते. म्हणजे असा काय व्यवस्थापनामध्ये फार मोठा बदल आहे अशी काय परिस्थिती सध्या नाही.
म्हणजे लागवड वगैरे ह्या दोन्हीची सेमच आहे?
काय काय ना, अंतर फक्त तुम्ही प्रत्येक व्हरायटी अनुसार अंतर तुम्ही कमी जास्त ठेवलं पाहिजे. आता ही सुद्धा आता भिडते, आपण आता ही छाटलेलं आहे शेंड, जी वांज शेंड आहे ती छाटतोय आपण, म्हणजे ज्याला पुढं फळ नाही ती आपण तोरंब्या सगळ्याच हाणल्या त्या ह्याच्या, मग त्यामुळं पुन्हा मध्ये अंतर राहते. आणि ही जे खाली जमिनीवर पडलंय ह्याला आपणाला माहित नसल्यामुळं पहिल्यांदा आपण पट्टीनं राऊंड सर्कल मध्ये बांधून झाड वर न्यायला पाहिजे. आपण ते काय केलं नाही, त्यामुळे ती जमिनीवर पडलेली आहे. पुढल्या वर्षी परिस्थिती राहणार नाही.
म्हणजे पुढल्या वर्षी आता तुम्ही ह्यात काय बदल करणार?
ह्यात काय ना, पट्ट्यानं लहान कवळा असतानाच बांधून वर न्यायचं, उंची हाईटला न्यायचं, जमिनीवर येणाऱ्या फांद्या काढून टाकायच्या, वरच्या फांद्या ठेवायच्या, अशा पद्धतीने पुढे जायचं.
कधीची लागवड आहे तुमची?
हे लागवड साधारणतः 2 वर्ष पूर्ण होऊन गेली.
2 वर्ष. म्हणजे आता ही पहिलं पीक घेतलं तुम्ही का दुसरं पीक घेतलं?
पीक ही पहिलंच पीक आपलं. एक वर्षानंतरच ह्याचा भार धरायला इथून वर्ष वर्ष सव्वा वर्षानंतर पुन्हा 5-7 महिने याला जात्यातच बोराला. म्हणजे तुम्ही भार धरल्यानंतर आता मे पासून बघा, मेला पण छाटणी केली, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, म्हणजे किती महिने गेलं? 8 महिने गेलंच. 10-12 महिने जात्यातच. तुम्ही छाटणी केल्यापासून 12 महिने फळ चालू ती राहतेच, 10-11 महिने तर जाते आरामात.
आता मला सांगा, ह्या दोन्हीच्या जर व्हरायटीचा विचार केला तर म्हणजे माल सेटिंग व्हायला ही कुठल्या झाडावर म्हणजे कुठल्या व्हरायटीला ही होते का?
माल सेटिंग माल सगळ्यावरच सेटिंग होते. तुम्ही ॲपलला बी सेटिंग होतोय, चकनटला बी सेटिंग होतोय, ह्याला बी सेटिंग होते. मालाचा सेटिंगचा काय प्रॉब्लेम नाही. मग जिथं निचरानं होणारी रान आहे ती, काळी रान आहे ती, तिथं थोडी गळ झाल्या असं ऐकीव आहे, मी काय प्रत्यक्ष बघितलेलं नाही. आपलं ही रान प्युअर माळरान असल्यामुळे निचरा होतोय, त्यामुळे आपणाला तर सेटिंगचा कुठल्याच व्हरायटीला प्रॉब्लेम आला नाही.
तरी आता तुमचा एका झाडावर किती माल आहे तरी अंदाजे म्हणलं तर?
आता तुम्ही हा व्हिडिओ दाखवा ना, ह्याचा माल तोडला गेलाय तरी पण 60-70 किलो माल निघायला काय अडचण नाही.
अजून
सगळी झाडं नाही ते निघणार, सात काय बारकी बी आहे ती. एक 50 किलो जर पहिल्या वर्षी निघालं, 50 किलो ना, हा 50-60 किलो ना, तरी पण आपल्या 400 झाडात 20-25 टन माल 50 किलो निघतोय.
आणि खर्चाच्या बाबतीत विचार केला तर कुठल्या व्हरायटीला खर्च कमी येतोय?
खर्च कुठल्याला सगळ्याला सेमच आहे. आता आम्ही बोर एका वेळी धरतोय धरतोय त्यावेळेला शेणखत सगळ्याला सारखं घालतोय, बेसळ डोस सगळ्याला सारखा घालतोय, पाणी सगळ्याला सारखं, फवारण्या सगळ्याला सारख्या, फक्त तोडणं याचणं ह्याच्यातच फरक आहे, बाकीचा काय फरक नाही.
म्हणजे तोडणं वेचणं म्हणजे
आता कसं होतंय, ॲपल तोडताना त्याची साईज मोठी असल्यामुळं धनाधन बॉक्स भरते, काश्मीर तोडताना थोडं कमी भरते आणि चकनट तोडताना ते किलोच्या हिशोबावरच दे लागते ना. हा, मग अशा पद्धतीनं सगळा खेळ आहे याच्यात काय ते. आणि पुन्हा प्रत्येक व्हरायटीला 10-5 10-5 रुपये रेट जादा आहे. जरी तोडायला पैसे जादा गेलं तर त्याचा दर बी जादा आहे.
आता कुठल्या व्हरायटीला तुम्हाला किती रेट सापडला?
आता काय होतंय, 30-35 पर्यंत 40 पर्यंत ॲपल जाते, 50 पर्यंत 40 पर्यंत 35 पर्यंत गेलं तर 50 पर्यंत काश्मीर जाते आणि 70-75 पर्यंत चेकनट जाते. चेकनट एकदम लहान बोर आहे, आपली जे पहिले आंबट गोड बोर खात होतो का नाही बाजारात मिळते ती, म्हणजे देशीच व्हरायटी आहे आणि त्यातच ती अतिशय चांगली व्हरायटी आहे.
म्हणजे रेटच्या ह्याच्यात विचार केला तर कुठली व्हरायटी म्हणजे तुम्हाला जास्त उत्पन्न दिली ह्यातनं? आता तुम्ही म्हणाला खायला 40
तसे हे चांगले, काश्मीर बॉल सुंदरी चांगले,
काश्मीर बॉल सुंदरी चांगली. मग
कारण चेकनट लावायला माणूस तयार होत नाही हो. 4-5 वर्षांत चांगलं उत्पादन मिळतंय, 5 वर्ष थांबायची मानसिकता असणार शेतकरी किती आहेत?
म्हणजे
चेकनट 100% पैसे देणारच भविष्यात, पण तुमचं किती म्हणजे थांबला पाहिजे त्याला. पहिलं वर्ष तुम्हाला लावून पाणी दिलं पाहिजे, दुसऱ्या वर्षी ते छाटणी केली पाहिजे, पुन्हा डोळा आणून भरायचं, पुन्हा डोळं किती सक्सेस होत्यात त्याच्यावर बी लक्ष दे लागते. मग ह्या सगळ्या ज्या बाजू आहेत त्या बाजूमध्ये चकनटला माणसं तयार होत नाही ती, पण सहजासहजी तयार व्हायचं असेल तर ही अगदी कलमाची रोपं मिळतात, ह्या रोपाला तयार व्हावं.
म्हणजे चेकनटला 5 वर्षापासून पुढे जास्त उत्पन्न निघेल आणि तिथनं ती झाड किती वर्ष टिकल तरी?
झाड पाहिजे तेवढं टिकतंय, झाडाचा काय विषय नाही. बोराचं झाड 50-25 वर्ष 50 वर्ष 25 वर्ष जरी टिकलं तर आपण 25 वर्ष आपल्यानंतर पोरांची मानसिकता पाहिजे की आपण बोराचं पीक करू, तो नवीन व्हरायटी येते. 10-15 वर्षानंतर माणूस जरा बदलायचा प्लॅन करतेच. हा, त्यामुळे त्याचा काही लय विषय नाही. मी जोपर्यंत आहे शेतात येतोय तोपर्यंत यातलं कुठलंच झाड मरत नाही. मग पेरूच असू द्या, बोरीच असू द्या, अंजीरच असू द्या, कुठलंच मरत नाही.
तुम्ही म्हणला आता ॲपल बोर आणि बॉल सुंदरीमध्ये रेटला फरक पडतोय, तर त्यात उत्पादनात काय फरक पडतोय का दोन्हीच्या ह्याच्यात?
100%. उत्पादनात माझं मत आहे ॲपलचं उत्पादन बी भरपूर निघतंय, कारण बोराची साईज मोठी आहे आणि ह्याचं बी उत्पादन भरपूर आहे.
ॲपल थोडं माल जास्त निघणारच ॲपलचा हो.
मग माल जरी जास्त निघाला, मग दर जर कमी असला तर तिथली तिथं लेवल लागते का, तसं काय होतं?
लेवल लागते की लेवल मी काय म्हणतोय, प्रत्येकात तोडायला ह्याला असलं तर ॲपलपेक्षा ह्याला दर जादा आहे. ॲपल ते लावलं तर ॲपलचं माल ॲव्हरेज जास्त निघतंय. चेकनटचं ॲव्हरेज कमी निघालं तर त्याचा रेट ह्याच्यापेक्षा चांगला आहे.
हं, हं, हं.
म्हणजे सगळ्याच गोष्टी आहेत त्या. ते गॅरंटेड उत्पादन मिळणारी पिकं आपण वेगवेगळ्या प्रकारची केलीत.
हं, हं. आणि खर्चाच्या बाबतीत विचार केला तर किती खर्च झाला तुमचा कुठल्या व्हरायटीला असं?
खर्च असा काय म्हणजे लिहून ठेवलेला नाही. याला धरताना आपण चालू वर्षी एक क्रेटनं शेणखत घातला होता. पुन्हा वरखताचा साधारणतः 2 वेळा 1 किलो डोस दिलाय. मध्ये आधी ह्याला लिक्विड सोडतोय. हा, असा खर्च काय मी चालू वर्षी लिहून ठेवलेला नाही खर्च.
हं, हं, हं.
त्यामुळे खर्च काय अति येतोय असं नाही. झाडाची संख्या, रोपाची संख्या एकरात कमी असते. त्यामुळे शेणखत वाटतंय आपल्याला हे आता वाढलंय म्हणून वाटतंय. तुम्ही जेवढं घालचाल तेवढं उत्पादन ते देणार. ह्या चालू वर्षी आता 2 क्रेटना मी शेणखत घालणार आहे. ही सिंगल लॅटरल आहे तर डबल लॅटरल ठेवणार आहे. मधनं पाणी भिजवायला लागते. तर ह्याचं सगळं म्हणजे ग्रोथ आणि फळाची संख्या जास्त येते ती. खर्च एकरी 1 लाख रुपये खर्च धरून चाला.
हं, हं, हं. आता सेटिंगला तर काय कुठल्या ह्याला प्रॉब्लेम नाही, माल तेवढाच निघतोय, दरात तेवढा फरक पडतोय का?
नाही, नाही,
हं, हं. आणि ह्याचं पाणी व्यवस्थापन ही कसं असतंय?
पाणी ड्रिप नसते. आता काय झालं, या झाडाला आपला एकच सिंगल ड्रिपर आहे. इकडे एक ड्रिपर, तिकडे एक ड्रिपर. त्यानं काय ह्याची भूक भागत नाही फळाच्या संख्येनं. म्हणून परत आम्ही मधनं भिजवायला चालू केलं.
हं, हं.
हे आता मधनं भिजवलेलं आहे. मधलं भिजवल्यावर फळाची साईज बी वाढली. तर ह्याला जर दोन्ही बाजून 2 ड्रिपर टाकले आणि इनलाईन जर टाकली तर 100% आणि मधनं जर भिजवलं तर पुढल्या वर्षी याचा 100 किलो सुद्धा माल निघायला काय अडचण नाही.
हं, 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 हं. म्हणजे पाणी जास्त प्रमाणात लागतंय का ह्याला?
पाणी 100%. ज्यावेळेला फळ मोठं होते का नाही त्यावेळेला लोड जात असतोय. आता तुम्ही ह्या झाडाचा अंदाज बघितला तर ह्या झाडाला 100 किलो माल तुटेल, एवढा माल आहे. तुम्ही व्हिडिओ दाखवू बी शकताय ते. हा, बरोबर आहे, चुकीचं आहे. 100 किलो माल आपण एखाद्याला पहिल्या वर्षी सांगितल्यावर ती म्हणणार ही नुसतं युट्यूबला बकवास करते ती, ह्यांचं काय खरं नसतंय. हा, ही वास्तव होणार. मग काय झाड बारकी आहे ती, ह्याला 25 किलो बी निघल, पुढच्याला 40 किलो निघल, त्याच्या पुढच्याला 75 किलो निघल. म्हणजे आपण सरासरी नवीन बोरीत असल्यामुळं आपणाला काय चुका कळाल्या नाही त्या त्या चुका पुढल्या वर्षी डेव्हलप करून ह्याचं सरासरी 100 पर्यंत सुद्धा आपण ॲव्हरेज काढू शकतो, निघू शकतो. पण 75ला कुठंच कमी पडत नाही, हे तुम्हाला मी 100% सांगतो.
हं, हं.
शेतकऱ्याचं एकदम पैसे मिळावेत, एकदम मोठं व्हावं ही भूमिका राहत्या. मग जसं बोराचं आहे किंवा अंजीरचं आहे, ह्याचं आहे, ह्यात पैसे किती मिळणार हे आपल्या हातात नाही ना, पण पैसे 100% मिळतात.
आता म्हणजे शेतकऱ्याचं जर बघायला गेलं तर कसं झालंय आता, म्हणजे यूट्यूबवर पण काय म्हणते ते सगळंच म्हणजे शेतकरी सक्सेस झालेलं दाखवते ती, म्हणजे शेतकरी तोट्यात जाण्याचं काय कारण असू शकतं असं तुम्हाला वाटतं?
काय काय नाही, चुका कसं होतंय, ज्या वेळेला तुम्ही शेती करता त्यावेळेला तुम्ही अंदाज बांधून शेती करता की मी एवढी झाडं लावली, एवढं उत्पादन निघतंय, कुणाच तर ऐकणार युट्यूबवर ती झाडं लावणार, तेवढं नाही निघालं का तुम्ही कुचपणार, ह्या ज्या गोष्टी होत्यात. शेतात पैसे 100% मिळतात, पण किती मिळतात हे सांगायला येत नाही. मी काल सुद्धा म्हटलं की बाबा 100 रुपयानं मागच्या महिन्यात डाळिंब विकलं, 100 रुपयानं मागच्या महिन्यात डाळिंब विकलं आणि आज 225 250वर गेलं. मग तुम्ही माल काढणाऱ्यानं 180 विकलाय, त्याचा माल जर 20 टन असेल तर त्याला 20 लाखच मिळालं आणि आज असणाऱ्याला त्याचा असला तर 46 लाख रुपये मिळाले. मग माल पिकवणे आणि दर मिळणे ह्याच्यावर पैसे अवलंबून आहेत. मग बाकीचे पैसे किंवा शेतीतलं असं केल्यावर लय पैसे मिळतात, तसं केल्यावर लय पैसे मिळतात असं काय नाही. कायम स्वरूपी इथं बघा शेती करणारे लोक आहेत, ती चांगलं जगते, चांगल्या पद्धतीनं राहते, चारचाकी गाड्या आहेत, त्या मुलांचे शिक्षण व्यवस्थित करतात, अगदी मजेत राहतात. पैसे किती आहेत कोणाकडे ही काय सांगू शकत नाही आपण, पण शेतीत ती चांगल्या पद्धतीने जगतात ना. आता इथं काय फॉरेनला पोरं शिकायला पाठवलेत, मग ही परिस्थिती शेतीनंच दिल्या ना. मग एखाद्या त्या 2 नंबरच्या धंद्यासारखं मोठं होत नाही ह्याच्यात. 100% नशिबात असलं पैसे 100% मिळतात ना.
मग शेतकरी बी काय करते, आता व्हिडिओ बघते, एखाद्याचा व्हिडिओ असतो एकरात 20 लाख झालं, 25 लाख झालं, असं बघून पण काय त्यात चिरते तीन परत म्हणजे ते हे होतंय.
हो का, शेती करताना ज्या एकरात 20 लाख 25 लाख रुपये झालं, हा तुम्ही ती ऐकून करण्यापेक्षा माझं मत आहे तिथं जावा, तिथं बघा एक एकरात 20 लाख होऊ शकतात का, ह्याचा तुम्ही अभ्यास बी केला पाहिजे. कधी एकरात एक 20 लाख होत नाहीत. आता आमचा मिरचीचा भाग आहे, तर तुम्हाला सांगतो या मिरचीत 100% पैसे मिळवतात आणि टॉपची मिरची आमची म्हणजे ह्या भागामध्ये किंवा ह्या महाराष्ट्रामध्ये चांगली मिरचीचं ओपन खुले प्लॉट आहेत ते आमच्या लिगाडेवाडीला आहेत. लिगाडेवाडी आहे, त्यानंतर वर चिकमहूदचा काय भाग आहे, मध्ये इथं सोनलवाडी, बागलवाडी, ठोंबरेवाडी इथं आहेत. मग किती लोकांनी पैसे मिळवलं, घरं बांधली, काय केलं काय नाही. ती रात्रंदिवस माझ्यातलं कोणच राबत नाही, मला किती परवडणार? ज्याचं घरभार राबतंय हा त्याला 20 बी मिळतात, पण 4 माणसं राबते ती त्यांची रोजच्या हजेरी 4000 काढायची सकाळपासून संध्याकाळपर्यंत, ती वजा करून तुम्ही काढा ना.
तीच नुसतं उत्पन्नच बघते ती, त्या मागचा खर्च बघायला पाहिजे ना.
खर्च वजा जाता उत्पन्न शेतकऱ्याला सांगितलं पाहिजे. माझं हे केलंय मी, एवढं उत्पादन निघालं, एवढा खर्च निघाला आणि मला इकरी एवढं पैसे पडलं, ही जोपर्यंत सांगत नाही ती तोपर्यंत. आता कोथिंबीरला 100 रुपये दर आला, तेवढाच दर बस धरून कोथिंबीर लावली तर पुन्हा फुकाट बिकून 10 पैशाला बी नेत नाही ती. मग त्याच्यावर तुमचं अवलंबून नाही, तुमच्या अगदी नशिबात लागते. आता आमचा इथं चुलत भाऊ आहे, तर 20 एकर टोमॅटो लावलं, सुभाष शिंदे म्हणून नाही तर 20 एकर टोमॅटो लावल्यावर सगळी येड्यात काढत होती. म्हणजे पहिल्यांदा मिरची लावली 2 लाख रुपये आणि ती एप्रिलमध्ये लावली. कधीच मिरची टिकत नाही. मे मध्ये पाऊस झाला, मिरची सक्सेस झाली. पुन्हा मिरची उपडली आणि 20 एकर टोमॅटो लावलं. आज रोज 3 ते 4 लाखाचं, 5 लाखाचं टोमॅटो रोज जाते 20 लाख. म्हणजे आम्ही सुद्धा म्हणतो जायला सुवाच जरा चुकीचंच आहे. मग कुठं एखाद्यानं धाडस केलंय, हा, त्याला पैसे मिळाले म्हणून आपणाला मिळणार नाहीत ना.
हं, हं, हं. हं, हं, हं.
मग आता 2 कोटी टोमॅटो होते. मग शेणखत नाही, मल्चिंग नाही, तारकाठी फक्त बदलल्या, रोपं आणून लावले ती, त्याच्यावर मिरचीचं उत्पादन घेतले, मिरचीचं चांगलं उत्पादन झालं. तशी जर नक्कल करायला गेला आणि दर 5 रुपयावर टोमॅटो झाला तर आणि उचलून लावलं तर, म्हणजे नक्कल करून शेती चालत नाही. शेती तुम्हाला कळतंय त्या पद्धतीनं करा, मिळतंय तेवढंच लोकांना सांगा, मिळतंय तेवढ्याच घर भागवायला शिका. लबाड बोलू नका. समोरच्याला लबाड बोलण्यामुळं उत्स्फूर्त होते, उत्स्फूर्त झालेली माणसं सुद्धा ह्याच्यामध्ये संपून जातात.
हं, हं. म्हणजे तुम्ही तुमचं म्हणणं आहे की लोकांचं उत्पन्न बघून तुम्ही शेती करू नका, तीच पिके.
करूच नका ना. तुम्ही ठरवा काय करायचं आहे, तुमच्या भागात काय येतंय, तुम्हाला गाईडलाईन करणारी माणसं कोण आहे ती, त्यांचं कशा पद्धतीने चालतंय त्यांच्यात जावा. महिना 2 महिने मधनातनं चक्कर मारा, आपण लावल्यानंतर त्यांना आणा. ते किती अडाणी असला तर तो बुद्धिवान आहे.
हं, हं.
त्या क्षेत्रात ते पीक चांगलं आणतोय म्हणजे अडाणी माणूस सुद्धा शेतीमध्ये बुद्धिवान आहे.
हं, हं, हं.
आणि जे जे बुद्धिवान आहे, शिक्षण बघू नका, त्याचा तुम्ही गाईडलाईन घ्या आणि करा ना तुम्ही.
हं, हं, हं. तरी तुम्हाला पहिल्या पिकाला ह्या म्हणजे तिन्ही व्हरायटीला खर्च किती झाला आणि किती उत्पन्न निघलं तुमचं तरी?
खर्च नाही मोजून चालत तो खर्च कसा आहे तुम्हाला एक सांगू का, ही कलम भरताना तर ती मामा आहेत आमच्यात बघते, कलम आपण तिकडं पैसे देऊन 10-10 हजार आणि 20-20 हजार देऊन कलम आणायची, माणसाने भरायची, फेल जाते ती. तुम्हाला ह्याच्यामध्ये आता समजा माझ्या शेजारी कोण भरायचा त्याला मी फुकट कलम देणार ना, डोळ देणार, मग त्याचा खर्च आणि आमच्या खर्चात फरक येणार ना आता.
हं, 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 हं.
बरोबर आहे, चुकीचं आहे? आम्ही आता खंडाळी पापरीवरनं कलम आणायचो, मग एक डोळं भरणारी माणसं तिथनं यायची गाडीनं, मग त्यासनीला इथं जेवणासकट पैसे द्यायचं, मग हे सगळा खर्च वाढतोय.
मग खर्च हा फार मोठा नाही. ही बोराची रोपं लावायची आहे, तुम्हाला 500 रोपं लावायची आहेत, 2.5 एकरात बसतील 500 रोपं किंवा 3 एकरात बसतील. काय याचं 50 रुपये रोप असल्यावर 25,000 रोपाला जातात. तुम्ही शेणखत 500 झाडाला गाठलं, एक अर्ध्या अर्धी अर्धा अर्धा क्रेट पहिल्यांदा गाठलं तर 2.5 टोल्या शेणखत लागेल. हा, 500 झाडाला 500 किलो खत म्हणजे 10 पोती खत दोनदा घालावं लागेल. त्याच्यावर तुमची पोरं वर्षभरात धरायला येते ती. हा, आळी खुरपावी लागतील, खुरपणाला थोड्या बायका जातील. म्हणजे असा खर्च फार मोठा नाही. अगदी ही बोरं धरेपर्यंत तुम्हाला 2-2.5 लाख.
रोगाचा जरी विचार केला तर ह्याच्यावर कुठले कुठले रोग येतात काय?
कायच रोग नाही, आळी आहे आणि बुरशीनाशक, भुरी, बोरावर भुरी एक येत्या, आळी, थ्रिप्स. थ्रिप्स बी कधी असते, फळं बारके आहेत तेव्हा थ्रिप्स, भुरी ती बोरावर भुरीचं, आळी आणि तेवढंच बघायचं आहे. भुरीला बुरशीनाशकच आहे. मग ती प्रत्येक बुरशीनाशक बदलून वापरल्यावर ही काय लय म्हणजे अडचणीचं पीक ना. आपण मिरची करतो, टोमॅटो करतो, कलिंगड करतो, खरबूज करतो, अशा पद्धतीचं पीक ना, अगदी नॉर्मल सहज येणारं पीक आहे.